तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज अ, नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि साऊ आणि पिकू चाललेले आहे दांडिया खेळायला नवदुर्गा मित्र फाउंडेशन इथे. तर अ, तयारी खूप छान झालेली आहे. बघू तयारी कशी झालेली आहे.
हिची पाय.
हा, आणि दांडिया पण घेतलेल्या आहे का? दांडिया पण घेतलेल्या आहे ना? आणि इकडं पिकूच्या मम्मीची पण तयारी झाली. तू पण खेळणार आहे का?
हो, मी पण खेळणार आहे.
का दांडिया घेतलाय का?
हो, हे बघा.
आज रेड कलर आहे ना?
आज रेड कलर आहे.
मग रेडी का तुम्ही गरबा खेळायला?
हो.
हा, जायचं मग?
हा.
चला मग.
चला. हा, माझ्या गाडीवर नको जाऊ.
आता गाडीची वाट बघावं लागणार आहे. गाडी आमची बाहेर गेलेली आहे. थांबावं लागेल इथे बरं का पाच मिनिटं.
चला आपण प्रॅक्टिस करू तिकडे.
पिकूची आणि पिकूच्या मम्मीच्या इथेच सुरू झालेलं आहे दांडिया.
हळूहळू हाताला लाग इकडे पडा, म्हणजे हाताला एकदम कोपऱ्याला पकडा.
दांडिया अजून तिकडच येते. यांचा डान्स इथेच चालू झालेला आहे.
पप्पा, छान दिसते का मी?
तू छान दिसते एकदम.
मी छान दिसते का?
तू पण एकदम छान दिसतोय.
मी कशी दिसते हो?
तू पण छान दिसते.
Thank you. गाडी आली आपली, गाडी आली हो.
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. तर सगळं पॅन्डलमध्ये चाललेलो. आरतीची वेळ झालेली आहे. आरतीला पण आता जाणार आहे आम्ही. आम्ही पॅन्डलमध्ये पोहोचलो आणि लगेच आरतीला सुरुवात झाली.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओम दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रव्यं तमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतस्वभावं करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. कृष्ण हरे कृष्ण हरे हरे. बोलो अंबे माता की. ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. बोलो अंबा माता की. आणि त्यानंतर लगेच दांडिया सुरू होईल, त्यामुळे सर्व महिलांनी वेळेवर दररोज उपस्थित राहणे. आपले हे नऊ दिवस आपण देवीचा जागर करत आहोत आणि त्यानिमित्ताने आपण सर्वजण एकत्रित होत आहोत, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. त्यानिमित्ताने आपल्या सर्वांना, आपल्या सर्व कॉलनीतल्या लोकांना एकत्र येण्यासाठी हा एक उत्सव आहे. त्यामुळे सर्वांनी इथं साडेआठ वाजता दररोज उपस्थित राहणे ही विनंती. मित्रमंडळींनी हा जो नवरात्र उत्सव इथं आयोजित केला आहे, त्यानिमित्ताने ज्या महिला इथं दररोज हजर राहतील आणि छान नवरात्राचा उत्सवानिमित्त दांडिया आणि गरबा खेळतील त्यांना बक्षिसे देण्यात येणार आहेत. आपल्या सर्वांना माहीतच असेल तरीही मी सांगू इच्छिते की पहिलं जे प्राइस आहे, जी महिला पहिली येणार आहे तिला सोन्याची नथ बक्षीस दिली जाईल. नंतर दुसरी महिला जी असेल तिला चांदीचा करंडा दिला जाण्यात येणार आहे आणि तिसरं प्राइस देखील आपण सरप्राईजली आपण अनाऊन्स करणार आहोत. त्यामुळे सर्व उपस्थित असतील त्या सर्वांना पैठणी देण्यात येणार आहे. म्हणजे पहिलं, दुसरं आणि तिसरं प्राइस तर दिलेच आहे, परंतु प्रत्येक महिलेला पैठणी मिळणार आहे. यावर जोरात टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ द्या, कारण आपण सर्वजण हकदार आहोत आता पैठणीचे.
आरती झाल्यानंतर लगेच गरबा खेळायला सुरुवात झाली. सर्व महिला खूप छान गरबा खेळत होत्या आणि सर्व महिलांच्या मध्येच सर्कलमध्ये पिकूचा एकटीचाच गरबा चाललेला होता.
सर्वजण तिकडं गरबा खेळत होते आणि साऊचं इकडं नेहमीप्रमाणे वेगळंच काहीतरी चाललेलं होतं. नवदुर्गा मित्रमंडळातर्फे हा गरबा आणि दांडियाचे नियोजन करण्यात आलेले आहेत. जी पण लेडीज संपूर्ण नऊ दिवस गरबा व दांडियामध्ये सहभाग घेईल तिला पैठणी साडी व दोन पारितोषिक काढण्यात येणार आहे. पहिलं पारितोषिक सोन्याची नथ व दुसरं पारितोषिक चांदीचा करंडा. जर तुम्हालाही बघायचे असेल की कोण ठरेल पहिल्या व दुसऱ्या क्रमांकाचं विजेता, तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती संपूर्ण नऊ दिवसाचे व्हिडिओ येणार आहेत. गरबा खेळून झाल्यानंतर लगेचच दांडिया खेळायला सुरुवात झाली.
हळूहळू गर्दी खूप जास्त वाढत होती आणि सर्वच जण उत्साहित होऊन दांडिया खेळत होते. खूप वेळ दांडिया आणि गरबा खेळल्यानंतर पिकू खूप दमली आणि पिकूने डायरेक्ट झोपून घेतलं. सावला दमणं म्हणजे हे काय माहितीच नाहीये. तिची एनर्जी कधीच कमी होत नसते, तरी ती नॉनस्टॉप दांडिया खेळत होती. गरबा आणि दांडिया खेळून झाल्यानंतर आम्ही निघालो घरी. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.